अपनी बात आजाद भारत के साथ.
राष्ट्रीय कराटे स्पर्धेत महाराष्ट्रातील खेळाडूंचा सुयश. रायपूर येथे नुकताच झालेली राष्ट्रीय कराटे स्पर्धेत शोतोकान कराटे असोसिएशनचे विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. त्यामधील खुशी पाटील हिला काता व कुमितेमध्ये सुवर्ण मेडल, खुशबू पाटील काता व कुमिते सुवर्ण मेडल, अर्णव मोरे काता व कुमिते सुवर्ण मेडल, विधान शर्मा काता व कुमितेमध्ये सुवर्ण मेडल, परीक्षित बंगाले कुमिते कांस्य पदक व कातामध्ये सुवर्ण पदक, लक्ष्मीनारायण अवचट कुमितेमध्ये कांस्य मेडल व काता सुवर्ण मेडल, विहान शर्मा कुमितेमध्ये सिल्वर मेडल व कातामध्ये सुवर्ण मेडल, आर्यन हिंगवे कुमितेमध्ये सिल्वर मेडल व कातामध्ये सुवर्ण मेडल, शिवप्रणाती वाकचरला कुमितेमध्ये कांस्य पदक व कातामध्ये रजत पदक, गुंजन हिंगवे हिला काता व कुमितेमध्ये सुवर्ण पदक, तसेच पारस खडगी याला सुद्धा काता व कुमितेमध्ये सुवर्ण पदक प्राप्त झाले. चॅम्पियन ऑफ चॅम्पियन व ब्लॅक बेल्ट काता व कुमितेमध्ये मास्टर अंश पाटील याला सुवर्णपदक मिळाले आहे. रायपूर येथे झालेल्या राष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये महाराष्ट्रमधून नागपूर शहरातील आलेल्या या खेळाडूंनी सर्वात उत्कृष्ट प्रदर्शन दाखवून सर्वात जास्त सुवर्णपदक मिळाल्यामुळे महाराष्ट्राला टीम ट्रॉफी देण्यात आली व तसेच सिहान जगदीश पाटील यांना ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. हे सर्व खेळाडू सिहान दीपचंद शेंडे व सिहान जगदीश पाटील सरांकडे कराटेचे धडे शिकत आहे. या सर्व खेळाडूंनी आपल्या यशाचे श्रेय आपले पालक व सरांना दिलेले आहे. रायपूरवरून नागपूर परत आल्यानंतर या सर्व खेळाडूंची माननीय श्री चंद्रशेखर बंगाले साहेब व माननीय श्री सुधीर भाऊ हिंगवे साहेब यांच्याकडून सत्कार करण्यात आला. तसेच पुढील आंतरराष्ट्रीय स्पर्धेकरिता अजून जास्त तयारी करा असे त्यांना मान्यवरांनी मार्गदर्शन केले. Azad Bharat News 24 मधून धर्मपाल मानकरची खास रिपोर्ट.
बने रहे हमारे साथ और देखते रहिए Azad Bharat News 24.